नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा आपल्या गव्हात अशा प्रकारे उंदरांनी धुमाकूळ घातलेला आहे आणि याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता आज आज रोजी आपला गहू हा अवस्थेत आहे. अतिशय चांगल्या प्रकारे आपला हा गहू आलेला आहे, परंतु या ठिकाणी आपल्या गव्हामध्ये उंदीर लागलेले आहे आणि हे उंदीर लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि ते नुकसान टाळण्यासाठी आपल्याला उंदरांचा बंदोबस्त करणे महत्त्वाचं आहे. यासाठी आपण काय केलं पाहिजे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, कारण की योग्य वेळीच त्याचं नियंत्रण करणं आवश्यक आहे. तर आपल्या गव्हामध्ये उंदरांनी छिद्र केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गव्हामध्ये नुकसान होत आहे. तर यासाठी आपल्याला सर्वप्रथम गहू पूर्णतः त्या ठिकाणी सुरक्षित करणं आवश्यक आहे. आपल्याला त्यासाठी रॅटकिल हे मेडिकलमधून आणायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यासोबत आपल्याला मुरकुलचा वापर करायचा आहे. मुरकुल हे उंदीर हे अतिशय आवडीने खात असतात, त्याच्यामुळं आपल्याला याचा वापर करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जी गुढी असते ती संपूर्णतः एका मुरकुलमध्ये मिक्स करून त्या ठिकाणी त्याला लागेल असं मिक्स करायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपले छिद्र आहे त्या ठिकाणी आपल्याला तो मुरकुलाचे त्या ठिकाणी भाग त्या ठिकाणी टाकायचे आहे. केल्यानंतर आपलं बऱ्यापैकी उंदीर कंट्रोल या ठिकाणी होतं, आपलं नुकसान देखील त्या ठिकाणी टाळलं जातं. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. धन्यवाद.